Audio Jungle.
उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालय या ठिकाणी रुग्णाचे काही नातेवाईक त्यांच्याच रुग्णांना जॅकेटमधून गुटखा पुरवताना पाहायला मिळाले. हॉस्पिटलमध्ये एक रुग्ण ॲडमिट असताना त्यांचे मित्र अथवा नातेवाईक रुग्णांना भेटायला येत असतात. मात्र व्यसनाच्या अधीन असणारी व्यक्ती ही निर्व्यसनी राहू शकत नाही, म्हणून हॉस्पिटलच्या परिसरात देखील गुटख्याची तलप असते, म्हणून चक्क जॅकेटमधून व जेवणाच्या डब्यातून गुटखा दिला जातो. असे दृश्य उल्हासनगरमधील मध्यवर्ती रुग्णालयात पाहायला मिळाले. तर सुरक्षा रक्षकाने गेटवरतीच झाडाझडती करत असताना गुटखा आढळून आला व तो जप्त करून गुटखा खाणाऱ्या व्यक्तींकडून दोनशे रुपये दंड वसूल देखील करण्यात आले आहे. अशी माहिती मध्यवर्ती हॉस्पिटलचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर बनसोड सर यांनी सांगितले आहे. काय म्हणाले आहे ते पाहूया. Bureau report, Ulhasnagar.
दहा नंबरमध्ये पेशंट आहे.
या उद्याच्याला आज एक तंबाखू पुड्या घेऊन जातो, उद्या त्याला गांजा मी सिगारेट काहीतरी घेऊन जाईल.
बाईट घ्या चालू, बाईट घे.
म्हणजे आता आहे खरंच माणूस आला तर ती चूक असते, पण मुद्दाम होऊन लपवून घेऊन जाणारा माणूस तर चूक करतच नाही. मुद्दाम माणूस चूक करतच नसते. काय काय लोक इथं बाहेर काय पाठवा, ग्रुपवर पाठवा.
वडापाव, वडापावमध्ये डब्यामध्ये एक मिनिट.
कोणी पाठवलं हे?
मी मीच काय केला नाही, दुसरं दुसरं जमा करून ठेवला आहे.
यानंच का? हा? पावती नाही तर इकडे
आधार कार्ड घेतला? पेशंट कोणता आहे त्यांचा?
आहे, डिलिव्हरीचा पेशंट आहे त्यांचा.
ते पाठवा ग्रुपला.
तर ह्या रुग्णालयामध्ये इथे तिथे तंबाखू, पान, गुटखे खाऊन थुंकून भिंती आमच्या खराब करू नयेत किंवा ह्या पुड्यामुळे आमच्या इथे कुठे इतरत्र कचरा होऊ नये यासाठी आम्ही प्रतिबंध केलेला आहे. प्रत्येक रुग्ण आणि त्यांचे नातेवाईक ह्या दवाखान्यामध्ये प्रवेश करताना प्रत्येकाकडून झाडाझडती करून आम्ही त्यांच्याकडून जवळपास ह्या वर्षामध्ये तीन पोते गुटखा, तंबाखूच्या पुड्या, बिड्या, सिगारेट जमा करून ठेवलेले आहेत. आता त्याची होळी आपण होळीच्या दिवशी करू, परंतु इतके बंधनं घालूनही काही लोक खाण्याच्या डब्यातून, जॅकेटमधून, शर्टाच्या घड्यातून, बाह्याच्या घड्यातून किंवा आणखी आंतरवस्त्रातून हे वार्डामध्ये घेऊन तंबाखू आणि गुटखा जातातच आणि वार्डातल्या संबंधित नातेवाईकांना वाटतात, शेजाऱ्याला वाटतात आणि पुन्हा आमचे जशाच तसे म्हणजे होण्याची चान्सेस आहेत. त्यामुळे परत आणखी कडे कडक प्रतिबंध केलेला आहे की प्रत्येक अशा सापडलेल्या ज्याच्याजवळ तंबाखू गुटखा सापडेल त्याला दोनशे रुपयाचा दंड शासकीय नियमाप्रमाणे आम्ही करतो. पण एवढा दंड करूनसुद्धा काही नागरिक ऐकतच नाहीत, चोऱ्या करतातच. आज एक जॅकेट घालून माणूस जात होता, त्याच्या जॅकेटच्या मधल्या घड्यामध्ये त्याने बरेचसे म्हणजे गुटख्याचे पुड्या घेऊन जात होता. आता तो कुणाला विकत होता का तो कुणाला देत होता तो त्यालाच माहिती, परंतु पकडून आम्ही त्याच्याकडून दंडही वसूल केलेला आहे. त्याचबरोबर आज एका डब्यामध्ये नाश्ता घेऊन जाण्याच्या बहाण्यानं जे वडापाव असतो त्या वडापावाच्या मध्ये गांजा गांजा भरून घेऊन गेलेला आम्ही पकडलेला आहे आणि त्याचे चित्र आपल्याकडं देऊ तरी आम्ही काढलेले. तर अशा प्रकारे आमच्याकडे हे तंबाखू व्यसन आणि तंबाखू निर्मूलन आणि तंबाखूपासून होणाऱ्या पदार्थांच्या व्यसनापासून मुक्ती कशी मिळेल याचा जास्तीत जास्त विचार करतो. परंतु त्याचबरोबर ह्या दवाखान्याच्या बाहेर जेवढे काही शासकीय कार्यालय असतील, खाजगी कार्यालये असतील, खाजगी दुकानं असतील, खाजगी व्यापारी असतील, यांनीसुद्धा म्हणजे या गोष्टीवर बंधन घातलं तरच म्हणजे नागरिकांना ह्या तंबाखूपासून होणाऱ्या आजारापासून मुक्ती मिळेल. आणि सर्व उल्हासनगरवासीच नाही तर आपले देशवासीय भारतीय यांना मी एक आव्हान करतो की घटनेच्या नियमाप्रमाणे आपण तंबाखू, पान, बिडी, सिगारेट याचे व्यसन सोडून द्या, निरोगी राहा, निर्व्यसनी राहा, तंदुरुस्त राहा आणि पुढच्या पिढ्यांना एक आदर्श आदर्श प्रत्येकाने द्यावा अशी एक इच्छा बाळगतो. Thank you.